हे पण वन एटी रुपीज डझन बसतं.
हं.
किसनी आहे one twenty rupees dozen, cheese किसनी.
okay. हं.
हे एक बॉक्स किसनी आहे, बॉक्स पॅकिंग आहे त्याला टू फॉर्टी रुपीज डझन आहे चीज किसनीचं.
हां.
हे
हं.
ॲपल कटर आहे, थ्री हंड्रेड रुपीज डझन बसतं ॲपल कटर. हे व्हाईट मेटलचे निरंजन आहे, हे काळे पडत नाही, असे जे असं सेम राहतं.
हो, सांगा.
लाईफ टाईम गॅरंटी याची, कधी पण काळं पडलं की परत रिटर्न आहे आपल्याकडे, याची गॅरंटी.
बरं. हां. बरोबर. हं.
हे थ्री सिक्स्टी रुपीज डझन आहे.
थ्री सिक्स्टी रुपीज आणि हे?
हे वाटी आहे त्यातमध्ये, त्यामध्ये दोन साईज आहे. हे टू फोर्टी रुपीज डझन आहे, हे थ्री सिक्स्टी रुपीज डझन आहे.
Okay.
Thirty rupees piece and twenty rupees piece.
Okay.
Three hundred rupees dozen आहे. हे चौरंग आहेत, ते लाकडी चौरंग आहे, त्यावर हे शीट लावलेली असते, मीना वर्क केलेलं आहे पूर्ण.
हं. Three hundred rupees.
Three hundred rupees dozen.
हां, आणि मोठे?
आणि मोठे आहे थ्री सिक्स्टी रुपीज डझन आहे, त्यात एक साईज मोठी आहे.
हो. हं.
हे तीन बाय तीन आहे, हे अडीच बाय अडीच आहे.
हं.
हे अगरबत्ती स्टँड आहे, हे पण प्लास्टिकचं आहे, त्यावर हे हार्ड प्लास्टिक आहे, त्यावर हे कोटिंग केलेलं आहे प्ला ह्याचं.
हं. अच्छा.
हे थ्री हंड्रेड रुपीज डझन आहे.
ओ.
प्लास्टिकचे प्लेट्स आहेत पान वगैरे मध्ये, पानशे ते बास्केट्स आहेत, हे सगळे दोनशे रुपये डझन बसतं तुम्हाला.
अच्छा.
हे मोठे साईज आहेत, हे थ्री सिक्स्टी रुपीज डझन बसतं. हे प्लास्टिकचं आहे सगळं.
हं. बरं.
मग कोयऱ्यांमध्ये व्हेरायटी आहे आपल्याकडे सगळी,
या कशा आहेत?
वेगळे वेगळे कोयरे आहेत. हे तुम्हाला टू फॉर्टी रुपीज डझन बसतं. कुठली पण डिझाईन घ्या, ह्यात डिझाईन वेगळे वेगळे आहेत आपल्याकडे, भरपूर डिझाईन आहेत, दहा पंधरा डिझाईन आहेत ह्यात.
अच्छा. हं.
हे नवीन प्लेट्स आले त्यावेळेस, तीन तीन वाटा आहेत त्यात.
बरोबर आहे. याची काय?
हे तुम्हाला फोर एटी रुपीज डझन बसतं.
Four eighty rupees.
हे एक नवीन मोर आलं यावेळेस, हे परडी आहे, म्हणजे तुम्ही त्यात हळदी कुंकवाचे करंडे ठेवा, फुलं ठेवा, फळं ठेवा, काय पण ठेवू शकता नैवेद्य दाखवायला.
हं. हं. हं.
हे तुम्हाला फोर एटी रुपीज डझन बसतं.
बरं.
आणि जर करंडासोबत घेतलं तर हे तुम्हाला सेवन ट्वेंटी रुपीज डझन बसतं. यात दोन व्हेरायटी ठेवलेत आम्ही, हा एक डिझाईन आहे आणि हे दोन मोरवाले डि-, दोन कोयऱ्यावाले डिझाईन आहे, दोन्ही सेम रेट बसतं तुम्हाला.
हं. हां.
आणि यात दोन व्हेरायटी आहे परत, हे गणपती आणि मोर दोन्ही लावू शकता तुम्ही वेगवेगळे.
बरोबर.
आणि हे नुसतं मोरवाले, हे परडी आहे, ते पण सेम रेट आहे, फोर एटी रुपीज डझन.
हं. अ, मोठे चौरंग कशी आहे?
मोठे चौरंग रिटेलवाले आहेत सगळे,
हां, रिटेलमध्ये.
रिटेलवाले आहेत सगळे. हे वन फोर्टी रुपीला येते.
हं.
यात तीन डिझाईन आहेत सगळे. मग तशी क्वांटिटी घेणार त्यावर मग डिस्काउंट असेल, जशी क्वांटिटी घेणार.
त्यावर डिस्काउंट असेल. बरोबर आहे. ठीक आहे.
यात सगळे साईज आहेत आपल्याकडे.
हां. हां. हां, हे तुळशी हे तुळशी वृं हे तुळशी वृंदावन आहे बघा छोटंसं. हे याची काय प्राइस आहे?
हे सात सातशे वीस रुपये डझन आहे.
सातशे वीस रुपये डझन. जे हां, सहाशे रुपये डझन.
हे तांब्याचे निरंजन आहेत, सहाशे रुपये डझन आहे, सहाशे रुपये डझन.
ओके.
हे असे पितळी कोयरी आहे डबा,
हां. बरं, ही कशी आहे?
हे सातशे वीस रुपये डझन आहे.
सातशे वीस रुपये डझन.
नवीन व्हेरायटीमध्ये अजून प्लेट्स आहेत आपल्याकडे.
या कशा?
डिझायनर प्लेट आहे.
डिझायनर प्लेट या काय डझन?
ही ही एटी रुपीजला बसते. Nine nine eighty rupee nine sixty rupees dozen.
Nine sixty rupee dozen.
Deep deep bowls आहेत.
हां. डीप बाउल्स. हां.
हां, हे तुम्हाला सिक्स सिक्स्टी रुपीज डझन बसतं.
ओके, बरोबर.
हे वेगळे डि डायमंड शेपमध्ये बाउल्स आहेत.
हां.
हे पण सिक्स सिक्स्टी रुपीज डझन बसतं तुम्हाला.
बरोबर, ओके.
त्यात लहान मोठे साईज आहेत, वेगवेगळे साईज पण आहेत.
हां.
हे लहान साईज आहे, ही मोठी साईज आहे.
हं.
हे सगळे रेंजच्या हिशोबाने तुम्हाला मिळतं.
बरोबर. बरोबर.
राऊंड प्लेट्स आहेत, स्क्वेअर प्लेट्स आहेत, हे सगळे तीनशे रुपये डझन बसतात.
हं. ओके. ओ बरोबर.
मग वेगळे वेगळे जाडमध्ये डबे पण आहेत. एट फॉर्टी रुपीज डझन बसतात.
Eight forty rupees dozen.
Apple डबा आहे, सेवन ट्वेंटी रुपीज डझन बसतं. जाडमध्ये एकदम क्वालिटी एकदम चांगली आहे, प्युअर स्टेनलेस स्टील आहे.
Okay.
मग छोटे घी पॉट आहेत, हे सिक्स हंड्रेड रुपीज डझन बसतं.
ओके.
घी पॉट आहेत विथ स्पून वगैरे सगळे.
हां.
मग असे लेझर प्रिंटवाले प्लेट्स आहेत, टू फॉर्टी रुपीज डझन बसते.
ओ अच्छा, ओके.
लेझर प्रिंट आहे, ही जात नाही प्रिंट.
इथे सर्व पितळीच्या वस्तू आहेत.
तीनशे, चारशे वीस, सहाशे, सातशे. तांब्याचं आहे सहाशे रुपये डन.
सहाशे रुपये डझन.
हां, हे चमचे दोनशे सत्तर.
आता आपण आलेलो आहोत शुक्रवार पेठेतील एस आर बांगड या दुकानामध्ये. तर इथे आपल्याला काय काय व्हरायटी मिळते बघूयात. विकास दादा आपल्याला सगळी व्हरायटी दाखवतील, तर आपण बघूया.
नमस्कार, मी विकास कांबळे, मी एस आर बांगडमध्ये काम करतोय. तर आमचं आता सीझन चालू आहे मकर संक्रांतचा. तर आमच्याकडे होलसेलमध्ये हलव्याचे दागिने, कृष्ण सेट आहे, लेडीज सेट आहे, तर छोटे पतंग आहे, असे म्हणजे पतंगाचे खूप व्हरायटी आहेत आमच्याकडे. हा, जसे की हे कृष्ण सेट आहे, म्हणजे हे लहान मुलांसाठी आहे. तर हे होलसेलला पडतंय शंभर रुपयाला आणि एक दोन घेतले तर दीडशे रुपये पीस पीस पडतं. हा एक कृष्ण सेट आहे, हा एक कृष्ण सेट आहे, हा मिनी सेट आहे, म्हणजे हा लेडीजसाठी आहे. हा राधा सेट आहे, हा एक स्पेशल राधा सेट आहे. हे बाकी लेडीजचे सेट आहेत. तर ह्याच्यामध्ये व्हरायटी असते खूप सारे. आणि बाकी मग असं पेपर सेट आहेत जे बॅकग्राऊंडला तुम्ही लावू शकता. ह्याच्यामध्ये पूर्ण डेकोरेशनचं सामान आहे. असे बोरणांचे बोर्ड आहेत, बोर्डमध्ये खूप पॅटर्न आहेत. त्यात पुट्ट्याचे पॅटर्न असतात आणि थर्माकॉलचे पॅटर्न असतात. हे बोरणांचे मोठे साईज मध्ये पतंग आहेत. तर ह्याच्यामध्ये हळदी कुंकूचं पण असतात आणि हे बोरणांचे पतंग आहेत.
यांचे काय किमती आहेत?
हे पर पीस घेतलं तर हे दीडशे रुपयाला एक पडतं होल होलसेलमध्ये आणि सिंगल घेतलं तर दोनशे रुपयाला पडतं. हे आम्ही होलसेलमध्ये पतंग देतो. ह्याच्यामध्ये व्हरायटी असतात खूप सारे, जसे कार्टून प्रिंट आहेत, जसे लहान मुल हो, हे कार्टून प्रिंटचे असे असतात.
हे कार्टून प्रिंट इथे.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न असतात. तर ह्याच्यामध्ये असे झालरवाले पण पॅटर्न असतात पतंगमध्ये.
आणि हे पेपरमध्ये असे कलरफुल पतंग असतात, हे सेटमध्ये असतात.
बरोबर.
आणि हे छोटे छोटे सेटचे पतंग आहेत. हे म्हणजे तुम्ही डेकोरेशनला वापरू शकता, बॅकग्राऊंडला, किंवा माळ बनवायचे तर माळ बनवू शकता. हे वाण देण्यासाठी आहे. हे पॅकेट असते पन्नास पीसचं, ते आम्ही होलसेलला देतो एकशे आठ एकशे चौऱ्याऐंशी रुपये डझन आणि रिटेल घेतलं तर एकशे आठ रुपये डझन पडतं. ह्याच्यामध्ये खूप सारे व्हरायटी आहेत. तर ह्याच्यामध्ये बघा, असे एक डिझाईन आहे, हे एक पॅटर्न आहे, हा एक पॅटर्न आहे.
हे कसे?
हे पडतात तुम्हाला होलसेलला दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये डझन आणि असं एक डझन दोन डझन घेतलं तर तीनशे चोवीस रुपये डझन पडतात. तर ह्याच्यामध्ये खूप सारे व्हरायटी आहेत. हा एक पॅटर्न आहे, हा हा पडतो होलसेलला एकशे अडुसष्ट रुपये डझन. आणि हा एक मोराचा डिझाईन आहे. तर ह्या डिझाईन मध्ये तुम्ही कसं टी लाईट कॅन्डल लावू शकता. तर हे पडतात दोनशे चौसष्ट रुपये डझन होलसेल मध्ये घेतलं तर. हे घेतलं तर एकशे ब्याण्णव रुपये डझन पडतात. तर ह्याच्यामध्ये खूप वेगवेगळे डिझाईन असतात. हा एक पॅटर्न आहे, हा एक पॅटर्न आहे आणि एक असं सिल्वर टाईप मध्ये एक पॅटर्न आहे. हा पडतो एकशे वीस रुपये डझन पडतो.
हे काय सिल्वर? एकशे वीस रुपये डझन.
हा एक हा एक पॅटर्न आहे, हा दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये डझन पडतो होलसेलला.
हा कसा? दोनशे अठ्ठ्याऐंशी.
हा एक डिझाईन आहे पानाच्या डिझाईन मध्ये, हा पडतो होलसेलला एकशे वीस रुपये डझन. हा होलसेलला पडतो बोर्ड एकशे सत्तर रुपये. हा बोर्ड होलसेलला पडतो एकशे सत्तर रुपये. सिंगल घेतला तर टू फिफ्टीचा बोर्ड आहे. हे हळदी कुंकूच्या पुढे आहेत, हे पडतात पंचवीस रुपये पॅकेट, पंचेचाळीस रुपये पॅकेट होलसेल मध्ये क्वांटिटी मध्ये घेतलं तर. सिंगल घेतलं तर साठ रुपये. हा नवीन पॅटर्न आहे, पतंगाच्या डिझाईन मध्ये आहे. तर ह्याच्यामध्ये खूप सारे पॅटर्न आहेत. हा पानांचा सेट आहे,
हम्म.
हा करंडेचा सेट आहे, हा एक पॅटर्न आहे. आणि डेकोरेशन साठी छोटे छोटे आसारी पण आहेत आमच्याकडे, जेणेकरून तुम्ही डेकोरेशन साठी वापरू शकता. ह्याच्यामध्ये एक फुलांचा एक पॅटर्न आहे आणि एक असं पानांच्या डिझाईन मध्ये एक आहे. हे रीलचे आसारी आहेत, ह्याच्यामध्ये तीन साईज आहे, लहान मुलांसाठी वापरू शकता. हे हे आम्ही होलसेलला देतो. एक छोटी साईज घेतले तर पन्नास रुपये होलसेल पडते, मीडियम साईज घेतले तर नव्वद रुपये पडते आणि मोठी साईज घेतले तर अडीचशे रुपये पडते.
आता आपण शुक्रवार पेठेतील करण बॅग्स या शॉपमध्ये आलेलो आहोत. बघूया तिथे काय व्हरायटी आहे.
हॅलो, अ, माझं नाव अक्षय चव्हाण. अ, माझी दुकान करण बॅग ही शुक्रवार पोलीस चौकी समोर आहे. आत्ताच्या संक्रांती आयटममध्ये माझ्याकडे ऑलमोस्ट सर्व काही व्हेरायटी आहे. पोटलीमध्ये म्हणा किंवा सिंगल चेन किंवा हळदी कुंकूच्या तुम्हाला द्यायचं असेल तर त्यामध्ये पण माझ्याकडे अवेलेबल आहे. त्यामध्ये माझ्याकडे हळदी कुंकूच्यामध्ये तुम्ही जर हे बटवे बघितले, साधारण हे आले, हे माझ्याकडे तेवीस रुपयापासून चालू आहे. यामध्ये मोस्ट ऑफ the दहा ते पंधरा डिझाईन अवेलेबल आहे यामध्ये. त्यानंतर हे बटवे आहे, काही बटव्यांचे प्रकार असे हे बटवे आहे. हे पोटली पण म्हणून यूज करू शकतात, हँडल म्हणून एक यूज करू शकतात किंवा पोटली ह्याच्या तुम्ही हळदी कुंकू म्हणून यूज करू शकता त्याला. त्यानंतर ना हे सिलिंग पर्समध्ये आहे बटवे, ह्याच्यामध्ये ऑलमोस्ट साईज वगैरे अवेलेबल आहे आणि लॉंग चेन म्हणून पण तुम्ही ह्याला यूज करू शकता. एवढं हे मोस्ट ऑफ the हे सेव्हन्टी रुपीजपासून चालू आहे, छोटी साईजपासून ते मोठी साईज यामध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर ना गिफ्टिंगमध्ये म्हणायला गेले तर काही गिफ्ट तुम्हाला पॅकेजिंग करून द्यायचे असतात, तर ह्यामध्ये हे पण अवेलेबल आहे. ऑलमोस्ट संक्रांतीमध्ये जर तुम्ही बघायला गेले तर माझ्याकडे ऑलमोस्ट व्हेरायटी आहे, ह्यामध्ये सर्व लावलेलं आहे हे आणि इथं पण आहे. आणि लेडीज पर्समध्ये बरोबर सर्व व्हेरायटी अवेलेबल आहे माझ्याकडे. यामध्ये तुम्ही लेडीज पर्समध्ये जर होलसेल जरी म्हटले तर यामध्ये कमीत कमी रेट माझ्याकडे वन ट्वेंटी रुपीजपासून लेडीज पर्स चालू आहे आणि वॉलेटमध्ये जर तुम्ही म्हणायला गेले तर थर्टी फाय पासून ऑलमोस्ट रेडी आहे माझ्याकडे.
आता आपण आलेलो आहोत निकिता तुळशीबाग येथे आणि आता आपल्याला इथे सर्व व्हरायटी एक्सप्लेन करत आहेत विलास दादा.
हे बघा, कमीत कमी हे एकशे ऐंशी रुपये डझन नाही, सॉरी दोनशे चाळीस रुपये डझन पासून आहेत पुढे. आणि प्लेन मध्ये घेतलं तर एकशे ऐंशी रुपये डझन. असे त्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहेत. दोनशे चाळीस मध्ये ही एक डिझाईन आहे. त्याच्यानंतर अशी पुढे कलचची डिझाईन आहे, पानाची डिझाईन मध्ये येतील, अशी पानाची डिझाईन आहे. त्याच्यानंतर असे अगरबत्तीचं स्टँड पण आहे, ते सहाशे वीस, हा सिल्वर प्लेटिंग सहाशे वीस रुपये डझन. छोटे छोटे निरंजन आहेत ते चारशे रुपये डझन. मोठे घेतले त्याच्यातले तर पाच साडेपाचशे रुपये डझन. त्याच्यानंतर छोटा असा
आणि हे कसे?
हे तुम्हाला पडतील पाचशे चाळीस रुपये डझन. हे पाचशे चाळीस रुपये, हे साडेपाचशे, हे असे घेतले तर सहाशे रुपये डझन. त्याच्यानंतर छोट्या अशा गोल प्लेट आहेत, त्याच्यात दोन वाटे आहेत, ते सुद्धा करंड आहे कुंकवाचा, सहाशे साठ रुपये डझन. हे बदामाची डिझाईन आहे, याच्यामध्ये पण दोन वाटे आहेत आणि हा करंड आहे, हे आठशे चाळीस रुपये डझन. हे असे आठशे चाळीस रुपयामध्ये असे प्रकार आहेत. आणि मोठा घेतला थोडा बजेटनुसार तर हा बाराशे रुपये डझन. असा ओव्हलमध्ये गोलमध्ये घेतला तर अकराशे चाळीस. अशी अगरबत्तीची पट्टी, याच्यामध्ये इथे अगरबत्ती लावली तर याची राख याच्यावरती पडते. हे पण चांगला आयटम आहे. हा साडेसहाशे रुपये डझन आहे.
त्याच्यानंतर असे केळीची पानं वगैरे पण आहेत, हे आपल्याकडे सहाशे सहाशे पन्नास रुपये डझन वगैरे पडतील. त्याच्यात साईजेस आहेत, जशी साईज घेताल तसे ते डझनच्या हिशोबाने वाढवू शकता. असे चमचे, पळ्या, झारे वगैरे स्टीलच्या वस्तू सुद्धा आपण संक्रांतीसाठी वाण म्हणून देऊ शकता.
ह्या काय किमती याच्या?
हे पंचेचाळीसला एक आहे.
पंचेचाळीस.
डझन घेतले तर तुम्हाला ते कमी मिळतील, पाच रुपये वगैरे नगाला कमी होतील. त्याच्यानंतर हे असं लिंबाचं घरगुती उपयोगी वस्तू पण आहे, लेमन स्क्विझर, हे एकशे तीस रुपयाला आहे.
याची काय किंमत?
असं स्टीलमध्ये पण आहे एकशे पस्तीस. ॲल्युमिनियमचं घेतलं थोडं हेवी क्वालिटीचं हे दीडशे रुपयाला आहे. त्याच्यानंतर हे मोदकाचे साचे वगैरे आहेत असे प्लास्टिकचे, हे तुम्हाला तीस रुपये वगैरेपर्यंत मिळेल. ॲल्युमिनियममध्ये पण आहेत ऐंशी रुपये. करंजी साचे आहे स्टीलमध्ये ऐंशी रुपये वगैरे. पानाच्या आकाराची प्लेट आहे शंभर रुपये. चटणीच्या वाट्या आहेत त्या सुद्धा संक्रांतीला वाटू शकता. हे दहा रुपयाला एक आहे, डझन घेतलं तर स्वस्त पडतं एकशे वीस रुपये.
एकशे वीस.
हे असे चमच्यांचे स्टँड वगैरे आहेत साठला एक आहे, हे सुद्धा देऊ शकता, म्हणजे घरगुती वापरात येतं तुमच्या सगळ्या गोष्टी. हे पाप हा हे पापड भाजायची जाळी वगैरे गॅस सेवर ही पन्नास रुपयाला, हे सुद्धा वाटू शकता.
पितळी. हा, ही ही कशी?
त्याच्यानंतर गरम भांडी ठेवायच्या हॉट प्लेटी आहेत, ह्या सुद्धा संक्रांतीला वाटू शकता. गॅसवरती छोटी भांडी वगैरे ठेवायची असेल हे असे पंच्याहत्तर रुपये. छोट्या अशा वाट वाट्या आहेत, हे नैवेद्य हळदी कुंकू वगैरेसाठी ह्या सुद्धा वाट्या वाटू शकता किंवा देऊ शकता तुम्ही.
छोट्या वाट्या काय डझन आहे?
छोटे वाटे हे साडेपाचशे रुपये डझन. त्याच्यानंतर तुम्हाला असे कमळाच्या आकाराचा असा डिझाईनचा दिवा पण आहे, हा दिवा तुम्हाला दोनशे वीस रुपयासाठी. हे सुद्धा कोणाचं बजेट जास्त असेल तर हे सुद्धा देऊ शकता.
बरोबर.
हा छोटे असे हा हे असे कमळाच्या आकाराचे दिवे पण आहेत, हे शंभर रुपयापासून पुढे आहेत.
छोटे दिवे.
हा शंभर, एकशे वीस, दीडशे, मोठा घेतला तर दोनशे दहा रुपये वगैरे. हे सुद्धा तुम्ही जास्त घेतले क्वांटिटीच्या हिशोबाने तर याच्यात पण कमी होऊ शकतात. असे छोटे पेला दिवा आहे, हा तुम्हाला पन्नास रुपयाच्या आसपास पडतो. हा क्वांटिटी घेतलं तर हे पण कमीला मिळेल तुम्हाला. हे असे नंदी वगैरे आहे, हे आपण देवाऱ्यात ठेवू शकता. बाळकृष्ण आहेत, असे असे पिंड वगैरे आहे, नवीन आली थोडीशी वगैरे बाळकृष्णाची व्हरायटी भरपूर आहे.
हे इकडची व्हरायटी बघा, ही पण संक्रांतीला चांगली.
हा हा या छोट्या छोट्या डिशेस चटणीसाठी, सॉससाठी या तुम्हाला डझनने घेतलं तर एकशे सत्तर, दोनशे रुपये.
या काय डझन आहे?
ही अशी छोटी परात आहे, सुबक अशी डिझाईन आहे याला, ते साठ रुपयाला एक. त्याच्यानंतर थोडी मिडियम घेतली तर पंच्याहत्तर रुपये वगैरे. अशा हे असे कुंकाचे करंडा पण आहे पितळेमध्ये, याला कमीत कमी सात वाट्या आहेत, तीनशे साठ रुपये. अशामध्ये छोट्यामध्ये घेतलं तर एकशे ऐंशी, एकशे पासष्ट वगैरे. या अशा सरस्वती, अन्नपूर्ण, सरस्वतीची अशी सुंदर मूर्ती आहे, ही पण तुम्हाला ॲक्युरेसी येते याला भरपूर सारी. हे सातशे रुपयाला एक पडते. याच्यामध्ये अजून स्वामींची मूर्ती वगैरे पण आहे, ही पण चांगली आहे, एकशे सत्तर रुपये. नवीन असे एक कुंकवाचे करंडे पण आलेले आहेत.
हे वेगळं आहे काही.
हा वेगळं काहीतरी, हे पण पन्नासला एक आहे.
हे कसं आहे? पन्नास.
डझन घेतलं तर हे साडेपाचशे रुपये वगैरे पडेल.
हे छान आहे वेगळं काही.
हा मोराची डिझाईन आहे. त्याच्यानंतर हे अशी कलरची डिझाईन आहे, चाळीस रुपये डझन घेतले तर चारशे चाळीस रुपये. त्याच्यानंतर हे असे हे हा कुंकवाचे करंडे आहेत, स्टीलमध्ये नव्वद रुपये, पितळेमध्ये एकशे नव्वद, दोनशे पंचवीस.
हे कुंकवाचे करंडे आहेत. हम्म.
अशी ठोक्याची वाटी वगैरे आहे, ही तुम्हाला चाळीस रुपये डझन घेतले तरी कमी होतील. प्लेनमध्ये पण आहे पस्तीस रुपये. छोटी घेतली तर छोटी पण आहे वाटी ठोक्यामध्ये. असे डिशेस वगैरे हे पण चांगले आलेत, क्वालिटी चांगली.
हा, क्वालिटी चांगली.
ही चाळीसला एक आहे, डझन घेतले तर चारशे चाळीस रुपये, चाळीस रुपये डझनाला कमी होतील. छोट्या अशा एक कपांवर वगैरे झाकायसाठी डिशेस वगैरे पण आहेत. त्याचे साईज आहे वीस पासून पुढे आहेत. त्याच्यानंतर ह्या असे चौरंग वगैरे पण आहेत,
हम्म. हम्म. छान आहे हे पण.
हे एकशे वीसला एक आहे, डझन घेतलं तर कमी होतात.
हम्म. कमी.
त्याच्यामध्ये साईजेस आहेत, मोठा साईज घेतला तर एकशे पासष्ट, त्याच्यापेक्षा मोठा पण आहेत दोनशे चाळीस वगैरे. आणि पुढे त्याच्या रेंज आहे अजून. अशा हळदी कुंकूच्या पुढे आहेत, नवीन असे डिझाईन आहे लेससाठी, लेस वगैरे बांधल्यासारखी आहे. एकशे दहाला बारा पानामध्ये आहेत, पंच्याहत्तरला डझन. त्याच्यानंतर हे शंभर रुपये डझन. हे अशी बांगड्याची डिझाईन आहे त्याला एकशे दहा रुपये डझन.
हम्म.
हे अशा छोट्या छोट्या अशा बाटल्या आहेत, दोनशे दहा रुपयाला डझन.
हा, हे वेगळं आहे काही.
हम्म, हे वेगळे आणि लेडीजला लोकांना लगेच आकर्षण करून ते लगेच घेतात हे जास्त.
हे काय?
हे की होल्डर आहेत, हम्म, की होल्डर, तिथं स्टँड वगैरे पण आहे. हे लाकडी आहे, ह्याच्यावरती यांनी वर्क केलेला आहे, सुबक असा वर्क आहे.
हे कसं आहे?
दोनशे सत्तर रुपयाला डझन आहे. स्वस्तिक आणि पंथीची डिझाईन आहे. छोटे चौरंग आहेत, हे दोनशे सत्तर रुपये डझन. ह्याच्यामध्ये दोन कलर येतात, सिल्वर आणि गोल्डन. मोठे घेतले त्याच्यापेक्षा मीडियम थोडे, हे तीनशे रुपये डझन आहेत. अजून मोठे घेतले हे तीनशे साठ रुपये डझन. त्याच्यात पण डिझाईन मिळतील, हे गोल्डन आणि सिल्वर अशा दोन डिझाईन येतील. सिल्वर गोष्टी आपल्याकडे साठ रुपयापासून कर करंडा पुढे. त्याच्यानंतर इकडे अशा वरती अशा गिफ्टसाठी कॉपरच्या बॉटल वगैरे आहेत, थोड्या फॅन्सी डिझाईनमध्ये आहेत. वरतून त्याला कलर पेंटिंग आहे, ते खराब होत नाही. वूडच्या पेंटिंगच्या पण आहेत, जेणेकरून बॉटल खूप दिवस टिकते. हे असं ड्रायफ्रूट वगैरे बडीशेप वगैरे ठेवायचे असे पॉट आहेत, चारशे रुपयाला बारा आहेत. बदामच्या डिझाईनचं पण आहे, दोनशे वीस रुपये डझन. सुरेख असं आहेत.
चारशे रुपये डझन. हे पण चांगलं ओव्हल बास्केट. याच्यात छोट्या छोटे असे हे आहेत, तीनशे रुपये डझन असं आहे.
आणि या छोट्या वाट्या?
सुरेख अशी बदामाची डिझाईन आहे, कमळाची.
हा.
असं लावू शकतो झाकण.
हम्म.
बडीशेप, ड्रायफ्रूट वगैरे गिफ्ट म्हणून पण देऊ शकताय असं. असे मेलामाईनच्या डिश आहेत. हे पंचेचाळीसला एक आहे, छान डिझाईन आहे.
हम्म.
हे अशी ओव्हल प्लेट आहे, त्याच्यात चाळीस रुपयाला एक आहे. हे तीनशे तीनशे साठ रुपये डझन. डझन घेतलं तर कमी होतील. चौरस अशी, ही पण तीनशे साठ, ही साडेचारशे रुपये.
हम्म.
हे सुरेख असं साऊथ मध्ये लोक केळीच्या पानावरती जेवतात, त्याचा आभास इकडे होऊ शकतो आपल्या इथे.
हो, बरोबर. हा. हा, बरोबर.
हा, हे चाळीसला एक डझन घेतलं तर कमी होतील. हे असं केळीचं पान आहे, नैवेद्य वगैरे किंवा काही ठेवू शकता प्रसादाच्या गोष्टी.
हम्म. बरोबर.
पन्नासला एक डझन घेतलं तर कमी होतील. त्याच्यात छोटी जी डिझाईन आहे तीसला एक आहे, डझन घेतलं तर तीनशे तीस.
हम्म. हम्म.
हे पाचशे रुपये डझन आहे. अशी बास्केट फ्रुट्स वगैरे किंवा व्हेजिटेबल्स ठेवू शकता.
हम्म.
त्याच्यामध्ये ओव्हल पण, गोल डिझाईन पण आहे.
हम्म.
हा, हे पण तुम्हाला डझनच्या हिशोबाने मिळतील.
बरोबर.
छोटी पण आहे तीनशे पंचवीस. त्याच्यानंतर असं कोथमीर वगैरे ठेवायला डबी आहे, असं पीठ वगैरे मळायला असे बाऊल आहेत.
हा. बाउल हे मायक्रोवेव्हला पण चालतं.
हा, मायक्रोवेव्हला पण चालतात आणि चांगले आहेत.
बरोबर.
दोनशे नव्वद रुपयाला डझन. आणि ऍपल कटर आहेत तीनशे पंचवीसला डझन आहेत. हे पण चांगली क्वालिटी. असं एक कांदा कटर आहे, त्याच्यात चार पोळी करून टाकल्या की असं दोरीने वाढलं की त्याच्यात कांदा दोन मिनिटामध्ये बारीक होतो.
हम्म.
नव्वदला एक आहे, डझन घेतलं तर कमी कमी होतील याच्यामध्ये. ते पण आपण डझनच्या हिशोबाने लावले.
बरोबर.
या वर्षीचा नवीन आयटम आहे आणि हा कमीत कमी किमतीमध्ये आलेला आहे.
हा, छान आहे.
साठ रुपयाला साडेपाचशेला डझन पडतील हे. म्हणजे अशा बारा पॅकेट साडेपाचशेला. हे छोटी अशी जायफळची किसणी आहे, ही पण सुरेख आहे. डझन घेतले तर तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत डझन येतात त्या. चांगली चीज जायफळ आलं. हे ड्रायफ्रूटची किसणी आहे, त्याच्यात ड्रायफ्रूट वगैरे बारीक करू शकता आपण.
हम्म.
हे छोटे असे बॅगचे क्लिप आहेत.
हम्म.
बॅग आपण फोडल्यानंतर त्याला ते क्लिप लावून त्याला बंद करू शकता आपण.
लॉक अँड सील. हा.
त्याच्यामध्ये मोठी साईज पण आहे, पस्तीस रुपये छोटी घेतली तर पंचवीस रुपये.
बरोबर.
त्याच्यानंतर असे छोटे छोटे डबे आहेत सॅलडसाठी, चटणीसाठी, हे तुम्हाला तीनशे नव्वद रुपये डझनला पडतात.
हा.
पस्तीसला एक विकतो आपण सिंगल, ही पंचेचाळीसला एक विकतो मोठी. हे आठशे चाळीस रुपये डझन. त्याच्यापेक्षा मोठी घेतली थोडी मिडियम पाचशे चाळीस, आणि थोडी अजून मोठी घेतली तर सहाशे साठ रुपये डझन. छोटे छोटे असे डबे आहेत अजून दोनशे पंचवीसला बारा, मोठी घेतली थोडी दोनशे साठ. असे डबे आहेत छोटे छोटे, चहा साखर किंवा कॉफी वगैरे ठेवायला छोट साठला एक पडतो हा. त्याच्यात मोठा घेतला तर नव्वद. छोटे डबे आहेत आपण टिफिन वगैरे साठी काही वस्तू द्यायची असेल तर सत्तरला एक आहे. मीडियम घेतला त्याच्यावर प्रिंट आहे, लेझर प्रिंट, नव्वदला एक. थोडा मोठा घेतला तर एकशे पंधरा. हे पण असे डिशेस वगैरे आहेत, हे पण आपण
हम्म.
क्वांटिटी हिशोबाने ह्याच्यात सुद्धा कमी होतात.
कमी होतात.
हा, आणि थोडी छोटी घेतली तर सहाशे साठ रुपये डझन. पोहे वगैरे खाण्यासाठी डिश आहे चारशे वीस रुपये डझन.
सगळी सगळी व्हरायटी.
ही अशी डिझाईन मध्ये डिश आहे दोनशे चाळीस, तीनशे रुपये. अशा वाट्या वगैरे आहेत दोनशे चाळीस रुपये डझन, सर्वात कमी रेंजमध्ये. थोडी मोठी घेतली वाटी चांगली रेग्युलर वापरता येते चारशे ऐंशीला डझन, तीनशे साठ रुपये डझन, चारशे ऐंशी थोडी मोठी, सहाशे रुपये डझन, ही पासष्ट रुपयाला एक, थोडी मोठे आहेत ऐंशी रुपये वगैरे. अजून कुंडे वगैरे आहेत हे सुद्धा देऊ शकता, तुमच्या बजेटमध्ये मिळतात. ते पंच्याहत्तरला एक क्वांटिटी घेतलं तर याच्यात सुद्धा कमी होते, हे नव्वद रुपये. अजून मोठा घेतला तर एकशे वीस रुपयाला वगैरे पडतो असा कुंडा. हम्म. भरपूर व्हरायटी आहेत. आणि रेग्युलर यूजसाठी आपण असं पण देऊ शकतो. हॅमर हॅमरमध्ये आहे अशी डिश पंच्याहत्तरला एक आहे. अशा मोठ्या वगैरे डिशेस सुद्धा आपण देऊ शकतो. आता क्रेज आहे याची, याच्यामध्ये ताटं पण येतात असे हॅमर डिझाईनची. ही डिश अशी घेतली तर एकशे वीस रुपये, त्याच्यामध्ये मीडियम घेतली तर नव्वद रुपये. फुलपात्रे पण त्या डिझाईन मध्ये हे पंचेचाळीस रुपये, मोठे घेतलं तर साठ रुपये. प्लेन मध्ये सुद्धा सुरेख आहेत साठ रुपये, त्याच्यापेक्षा मोठे घेतलं तर पंच्याऐंशी रुपये. अशा हे रोटी प्लेट बास्केट आहे, त्याच्यावर पोळी वगैरे ठेवली तर त्याला वाफ सुट पाणी सुटत नाही पोळीला. हे दोनशे सत्तर रुपये डझन. असे बास्केट आहे, त्याच्यात पण फ्रुट्स वगैरे पालेभाज्या वगैरे ठेवू शकता. तीनशे तीनशे साठच्या आसपास आहे डझन आहे. असे चौकोनी बास्केट आहेत एकशे पस्तीस रुपये डझन, एकशे पंचवीस रुपये सर्वात कमीत कमी रेट. मायक्रोवेव्हचे लीक प्रूफ असे डबे आहेत, हे तीनशे रुपये डझन. मिठाचं सॉल्ट अँड पेपर आहे, ते सुद्धा चांगलं आहे, रेग्युलर देऊ शकता तुम्ही. असं सॉल्ट पेपर आहे दोनशे पस्तीसला डझन आहे. छोटे असे लीक प्रूफ डबे आहेत एकशे पस्तीस रुपये डझन. असे त्याच्यापेक्षा असा छोटा मोठा आहे लॉकिंगचा डबा दोनशे साठ रुपये डझन. असे ब्रश वगैरे ठेवायचं, ब्रशचं स्टँड पण तुम्ही देऊ शकता वेगळं काहीतरी, दोनशे पस्तीसला डझन आहे. असे आतमध्ये काय ठेवलं ते दिसतं. हे स्वस्त आहे दोनशे सत्तर रुपये डझन. नवीन आहेत, त्याच्यात ठेवलेलं दिसतात बरण्या थोड्या. हे तुम्हाला एकशे सत्तर रुपये डझनला येतील या बरण्या. हम्म या बारा पीस आहेत. थ्रेडिंगचं झाकण आहे याला वरती. हम्म. असे कलर डिझाईन मध्ये आहेत दोनशे वीस रुपये डझन. याच्यात कलर येतील पिंक ब्ल्यू वगैरे. छोटे आहेत हे पण चांगले, लीक प्रूफचा डबा आहे एकशे पस्तीस रुपये डझन. अशा वस्तू आहेत चांगल्या, भरपूर गोष्टी आहेत. हे नवीन आहे ब्रशचं होल्डर थोडं, हे डझन मध्ये घेतलं तर दोनशे वीस. त्याच्यामध्ये थोड्या चांगल्या क्वालिटीचा आहे, फूड ग्रेड प्लास्टिक मध्ये आहे, हे सुद्धा चांगलं आहे. असं चाळीसला एक पडतं डझन घेतलं तर एक कमीला मिळेल तुम्हाला. ब्रश किंवा पेन वगैरे काही स्टोरेज करून ठेवू शकता तुम्ही.
नवीन लग्न झालेल्या मुलीपासून ते लग्नाला पन्नास वर्ष झालेल्या माऊलीपर्यंत सगळ्यांनाच हा प्रश्न पडतो की मी मकर संक्रांतीला काय वाण देऊ. हा प्रश्न मी सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपले चॅनल सुनेत्रा व्लॉग्सला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.